आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज. कोल्हापूर जिल्हा काँग्रेस सेवा दलाकडून महाविकास आघाडीचे करवीरचे उमेदवार राहुल PN Patil हे 2024मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये 5000पेक्षा कमी म्हणजेच अंदाजे 200 मतांनी पराभूत झाले. त्यानंतर काँग्रेसच्या उमेदवारांनी फेरमतमोजणीसाठी सरकारकडे अर्ज दाखल केला आहे. ही फेरमतमोजणी पूर्ण होईपर्यंत 1000 मीटर अंतरावरील इंटरनेट सेवा मोजणीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत बंद करण्यात यावी, असं निवेदन जिल्हा काँग्रेस सेवा दलामार्फत उपजिल्हाधिकारी समाधान शेंडगे यांच्यामार्फत मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांना देण्यात आलं आहे. यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष रंगराव कोंडिबा देवणे, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा शोभा बाजीराव पाटील, तसेच कोल्हापूर शहराध्यक्ष संजय पवार वाईकर, पन्हाळा तालुका अध्यक्ष संजीव दीपरिपीट, संदीप सर्जेराव कोले, गगनबावडा अध्यक्ष संजय केरबा पाटील, तसेच बाजीराव हरी पाटील, संभाजी दत्तात्रय इंगावले, तौफिक राजू पटेकर आणि सेवादलाचे कार्यकर्ते उपस्थित होते.